आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
मी अनिता बामणी, मी मोहोळ शहराध्यक्ष आहे आणि अ, आज जी आज मीटिंग मीटिंगला बोलवलं होतं शरद पवार गटाच्या मीटिंगला, त्यासाठी आले होते मी. पण म- माझा आत्ताच अ, नवीन प्रवेश आहे माझा हा. पहिल्यांदाच मी अ, ह्या प्रवेश ह्याच्यामध्ये काम करते, पण मला अ, खूप इच्छा आहे या गटात काम करायची आणि मी जीव तोडून हे काम करेन.
शहराध्यक्ष अंजली वस्त्रे. आत्ता या ठिकाणी काँग्रेस सॉरी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची मीटिंग पाहिली. त्या गटामध्ये सन्माननीय तालुका अध्यक्ष नवीन आलेले विनय पाटील यांनी जी राष्ट्रवादी गटामध्ये दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय, त्यांना मी एवढं सांगू इच्छिते की तुम्ही तालुका अध्यक्ष आत्ता म्हणून नवीन आला आहात, पण ही लोक जी आहेत, आपले मंगेश पांढरे म्हणा, संगीता पवार म्हणा, आणखीन जे कोणी इथं ता- पदाधिकारी आहेत, त्या सर्वांना बरोबर घेऊन त्यांनी काम करावं. कारण ह्या सर्व लोकांनी आत्तापर्यंत दहा पंधरा वर्ष या राष्ट्रवादी काँग्रेस गटामध्ये, अं, राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये काम केलेलं आहे. त्यांच्या कामाची दखल घेऊन तरी त्यांच्या प- पदाचा त्यांचा सन्मान करावा, एवढं मी सांगते. आणि प्रस्थापित लोकांनी नवीन लोकांना चान्स देण्याचा प्रयत्न करावा.
मी अनिताई बळवंतराव, अ, शरद पवार गटातून कार्याध्यक्ष म्हणून पद आहे माझ्याकडं. तर अ, इथं शरद पवार गटाचे दोन भाग होताना दिसत आहेत. ते न होता सर्वांनी एकत्रित मिळून काम करावं असं सर्वांनी सर्व कार्यकर्त्याची इच्छा आहे. आजपर्यंत ज्यावेळेस तुम्हाला बापाची गरज असते त्यावेळेस तुम्ही बापाच्या हाताला धरून काम करू शकता आणि ज्यावेळेस बापाला ज्यावेळेस बापाला मुलाची गरज असते त्यावेळेस मुलगा बापाचा हात सोडून जातो. हे काही योग्य नाही, हे काही आम्हाला पटत नाही. त्यामुळं सर्वांनी एकदम उत्तम आणि व्यवस्थित का, काम करावं. आजपर्यंत तुम्हाला ह्या ह्या मोहोळ शहराला राष्ट्रवादी राष्ट्रवादीचा गट आणि राष्ट्रवादी शरद पवार ह्या शरद पवार साहेबांच्या नावाने ओळखलं जात होता, पण आज असं न होता हे चिन्ह वेगळ्याच वेगळ्याच पद्धतीने दिसत आहे. तर तरी सर्व सर्व कार्यकर्त्यांनी आज ज्या ज्यावेळेस मुलांना बापाची गरज होती त्यावेळेस तुम्ही बापाशी व्यवस्थित राहिला आणि ज्यावेळेस बापाची गरज संपली, ज्यावेळेस बापाला आता मुलाची गरज आहे त्यावेळेस मुलांनी बापाचा हात सोडलेला आहे. हे आम्हाला योग्य नाही, हे असं कर-, करता कामा नये. आणि आम्ही कुणाचा आदर्श आदर्श घ्यावा हा मोठा प्रश्न आम्हाला कार्यकर्त्यांना पडला आहे.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.